शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं तो गेल्या अनेक दिवसापासून छत्रपती शिवाजी महाराज भारताचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल तो राहुल सोलापूर नावाचा अभद्र माणूस देशद्रोही कशा पद्धतीनं मुलाखत देतो आणि या महाराष्ट्रातील जनतेच्या मनामध्ये रोष येईल असं जाती जातीमध्ये धर्मामध्ये भांडण लावण्याचं काम या अवलाद करत आहे मी जे राज्याच्या मुख्यमंत्री फडणवीसांना विनंती करतो की अशा अवलातींना गुन्हा दाखल करून ताबडतोब अटक करावा कोश्यारी असू द्या किंवा राहुल सोलापूर असू द्या मी लोक जो जवळपर्यंत रस्त्यावर फिरतील त्यांना या शिवसैनिक बाग होता त्यांना कपलेखाली चिराट्याच्याच होणार नाही असं कोणूया एक एकमेव त्यांना आनो बया राहुल सोलापूरकरांनी सोलापूरचं नाव बदनाम केलेलं आहे आणि छत्रपती शिवाजी महाराज असो किंवा बाबासाहेब आंबेडकर असू द्या अशा थोर विभूतींबद्दल कसलीही माहिती न घेता बरळणे हा गुन्हा त्यांनी केलेला आहे आज आमच्या शिवसैनिकांच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आम्ही या ठिकाणी पोलीस स्टेशनला निवेदन दिलेलं आहे की अशा या हारमखोर माणसावर गुन्हा दाखल करा अन्यथा शिवभक्त त्याचा रायगडवरून कडेलोट केल्याशिवाय राहणार उद्धव साहेब ठाकरे तुम आगे बढ तुम्हाला